किंवा लाडक्या लेकींचा कौतुक आता किती सगळ्या महाराष्ट्रात सगळेच नेते करून राहिले. आता तुमची काय गरज आहे, इतके दिवस काय कोणी विचारत नव्हतं तुम्हाला, परंतु शिंदे आणि फडणवीस सरकारने, अजितदादाच्या सरकारने तुम्हाला किती महत्व निर्माण करून दिलेले हे लक्षात घ्या. कोणीतरी म्हटले या ठिकाणी घरातला सासूरवास आता बऱ्यापैकी बंद झालेला आहे. डोक्यावर पाणी वाहण्याचं काम करायचं आणि घरातल्या चुलीमध्ये धुराच्या याच्यामध्ये भाकरी थापायची, हे पहिलं काम असायचं. आता आता त्या ठिकाणी जल, मोदी साहेबांचं घर घर जल नळ आता दारात यायला लागलेले आहे. आता माझ्या पूर्वीचे लहान कोण आडगावचे, त्या आडगावला आपल्याला माहित आहे, प्रत्येक वाडी वस्तीवरती आता त्या ठिकाणी नळाचं पाणी सुरू झालेलं आहे. या आडगाव गोलगाव काही या भागामध्ये दुष्काळ परिस्थिती ज्या वेळेला असायची त्यावेळेला सर्वच महिला या त्या ठिकाणी महिला पुरुष कुटुंबातील म्हणजे त्या काळामध्ये वयस्कर माणसं सुद्धा खडी फोडायचं काम करायचे. निळवंड्याचं धरणाचं काम आपण ज्या वेळेला सुरू केलं त्यावेळेला वरती धरण नव्हतं, परंतु दुष्काळी काम म्हणून आपण त्यावेळेला आणि सर्वांनी त्या काळामध्ये आग्रहाने त्यावेळेचे मंत्री सन्माननीय चव्हाण साहेब त्यांच्या अभ्यासामुळे आणि त्यांचं सुद्धा त्यावेळेला वरती जर पाणी नाही, धरण नाही तर हे काय काय करणार? असं असताना सुद्धा आपण निळवंडेचे कार्य आठ तासाने खालच्या भागामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे निश्चितपणे त्याला आता चांगल्या प्रकारची चालना मिळालेली आहे. आता प्रत्येक जण म्हणायला लागलेला आहे की मी मी केलं, मी मी केलं. त्यावेळेला आम्ही जी जागा देत नव्हते अकोले तालुक्यातील, त्या सगळ्यांना आग्रहाने आपण ती जागा ॲक्वायर केली, लोकांना आग्रहाने पैसे घ्यायला लावले आणि बागायती भाग बराचसा होता त्याच्यामध्ये जो पाण्यामध्ये गेलेला आहे. ऊसाची शेती गोदावरी नदीच्या काठी होती, गोदावरीच्या काठी, त्या ठिकाणी सुद्धा हे मोठं काम पाणी मिळण्यापेक्षा राजकारण करण्याचं सगळ्यांना राजकारण करण्यात फार हौस होती. या गावामध्ये सगळ्या गावांना पाणी मिळणार आहे अशा प्रकारचा गाजावाजा करून लोकांना बोलवायचं आणि मतं मिळवायची. आणि विखे कुटुंबियांचा आणि खासदार बाळासाहेब विखे पाटलांचा याला विरोध आहे या धरणाला. अशा प्रकारचा डांगोरा थेट संगमनेर, अकोला आणि राहुरी या आजूबाजूच्या मतदारसंघातून व्हायचा. पण योग कसा आहे तो बघा. योगायोगानं यावेळेला नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री आणि शेवटच्या टप्प्यात महत्वाचं जे काम आहे धरण बांधून त्या ठिकाणी पाणी सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही त्या ठिकाणी केलेली आहे. खाली आंदोलनं झाली, परंतु वरच्या भागामध्ये मूळ जो धरण आहे त्या धरणापासून ते मुख्य कालवा, कारण पुढे उपकालवे सुरू होतात दोन, एक राहुरीच्या बाजूला जातो, एक आपला उजवा कालवा आहे. आणि या दोन्ही कालव्याच्या येईपर्यंत जे डोंगरातलं डोंगर फोडून पाणी आपल्याला जे त्याच्यात आणायचं होतं, कालव्यामध्ये आणायचं होती, ही सगळी जबाबदारी आपण मधुकरराव पिचड यांच्या सहकार्याने आणि नामदारांनी मोठ्या प्रमाणावरती पूर्ण केलेली आहे. त्याच्यासाठी लागणारा निधी केंद्र सरकार, मोदी साहेबांनी किंवा राज्यामध्ये फडणवीस सरकारने या सगळ्या कामासाठी भरपूर निधी दिला आणि म्हणून दोन वर्षामध्ये हे काम पूर्ण होऊन आपल्या शेतामध्ये पाणी आज आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांना अनेक वर्षाची जी काही आमची इच्छा होती ती इच्छा आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आणि आज आपण पाहता या गोगलगाव, आडगाव, पिंपरी लोके, कोराळे, डोराळे आणि त्याच्या पुढचा कोपरगावचा सुद्धा भाग जो जिरायती भाग आहे, त्या जिरायती भागामध्ये गेला तर आपल्याला आज हा जो बायपास एअरपोर्टला जाणार त्या ठिकाणी शेती आणि आजूबाजूला केवळ कालव्यात पाणी गेलेले आहे. अजून तर खरं भरपूर काम या कालव्याचं आणि त्या कालव्याच्या त्याचे गेट्स करणं, शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवणं, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्न करायचे आणि या प्रयत्नासाठी मोठ्या प्रमाणावरती निधी महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे.
कमेंट करो गाइस, कमेंट करो.
आणि हे